कुसुंबा मतदारसंघातील विकास पुरुष सन्माननीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या कामांची दखल घेत लोकमत महाराष्ट्रीयन प्राईड अवॉर्ड, राजकारण प्रोमिसिंग, सामाजिक कार्याची जाण असलेलं नेतृत्व म्हणून आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांना महाराष्ट्रीयन ऑफ the year या पुरस्काराने विधानसभा अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांच्या शुभ हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी लोकमत समूहाचे विजयबाबू दर्डा, राजेंद्रजी दर्डा तसेच फिल्म इंडस्ट्रीचे दिग्दर्शक महेशजी मांजरेकर उपस्थित होते. नुकतेच सन्माननीय आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील साहेबांची महाराष्ट्र राज्य पणन महामंडळाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. आपल्या उत्कृष्ट कामगिरीने ग्रामीण भागातील आमदार महोदयांनी आपल्या जिल्ह्याचे नाव लौकिक केलेले असल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत असून आपल्या जिल्ह्याची शान बाबासाहेब कुणालजी पाटील असे संबोधिले जात आहे.
नमस्कार. आज खरं तर लोकमत ग्रुपचं विजयबाबू असतील, राजेंद्र बाबू असतील आणि या संपूर्ण लोकमत कुटुंबाचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद अर्पण करतोय, कारण ह्या कॅटेगरीमध्ये मला अवॉर्ड देऊन गेले वीस पंचवीस वर्ष जे काम आम्ही करतोय याची कुठेतरी दखल लोकमतने घेतली आहे, याची जाणीवसुद्धा आमच्याकरता फार मोठी गोष्ट आहे विजयबाबू, आणि त्यामुळे खरंच मनापासून धन्यवाद. या ठिकाणी राहुलजींच्या हस्ते आज मला अवॉर्ड मिळाला आहे. आजच मला वाटतं तुम्ही ते डिस्क्वालिफिकेशनचा निकाल दिला आहे ना, <laughs> म्हणजे मी खरंच भाग्यवान आहे की या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांच्या हस्ते पुरस्कार मी स्वीकारतोय आणि खरंच आज आपण सर्वजण मिळून या ठिकाणी आमचा गौरव करतायत. ज्या ज्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये आता मी बघत होतो, खूप लोकांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम केल्याबद्दल पुरस्कार मिळालेत. त्यांना सध्या सर्व सर्वांना खूप खूप आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा अर्पण करतो. धन्यवाद.